नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे मधुरा. तुमच्या सर्वांचं ह्याच यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी खूप दिवसानंतर व्हिडिओ काढते आता, म्हणजे असा ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही निघालो आहोत असंच राऊंड मारायला, रात्रीचं शतपावली करायला. तुम्ही जात असताल तर मला कमेंटमध्ये सांगा. तर आता आम्ही जाणार आहोत. चंद्र कसा किती दिसतोय बघा, गोल आहे एकदम, एकदम गोल आहे चंद्र. तर मम्मी, पप्पा, शिवांश हे सर्व पुढे. शिवांशने आज सायकल नाही आणली, मी पण नाही आणली, कारण की त्यांच्या दोघांचेही सायकल पंक्चर आहेत. त्यामुळे माहिती का, मला त्या दिवशी इतक्या जवळून हेलिकॉप्टर दिसलेलं, इतक्या जवळून दिसलेलं की असं त्याच्यात त्या हेलिकॉप्टर. फ्रेंड्स, आता आम्ही ह्या बघू शकता तुम्ही, हा आहे इथला व्ह्यू आमच्या इथला. हे डे अँड नाईटचं मेडिकल आहे, दिवस रात्र 24 तास.
मेडिकल आहे.
<laughs> तर तसेच मेडिकल वगैरे आहेत. पहिले इथे काही नव्हतं, पहिले इथे काहीही नव्हतं. आम्ही जेव्हा इथे आलेलो तेव्हा. हे आता हे सर्व डेव्हलप झाले आत्ता, ते काहीही नव्हतं. ते जे सिडकोसचे बिल्डिंग्स आहेत ना, ते पण नव्हते, एकदम प्लेन. ती जी मोठी आहे ना, ती पण बिल्डिंग नव्हती इथे. ते पप्पा आणि शिवांश पुढे चालतायत आणि आम्ही दोघी मागे चालतोय. फ्रेंड्स, आता आम्ही प्रॉपरली पाठीमागच्या रोडला आलो आहोत. ते आम्ही त्या त्या रोडला नाही जाणार पूर्ण, कारण की तो रोड ना पूर्ण सुनसान आहे. इथे काय, ते बसायला वगैरे जागा वगैरे असते, माणसं पण असतात, गाड्या वगैरे सर्व असतात, त्यामुळे इथं ठीक आहे. ही बिल्डिंग फ्रेंड्स मी कॉपासून हे करते, बनलीच नाही अजून. 3-4 वर्ष झाले असतील, हे असंच आहे अजून, आहे ना मम्मी?
हम्म.
बनतच नाही. आणि ही बनली आहे तोपर्यंत.
पाठीमागून झाले रोड.
ह्या 1, 2 आणि ही 3, ह्या तिन्ही ह्याच्या मागून बनल्या.
काय
शतपावली करायला. तुमचं जेवण झालं का? माझंही जेवण झालं, त्यामुळे आम्ही आलोय. तर जाताना आम्ही आईस्क्रीमही खाणार, त्यामुळे.
अगोदरच सांगलं.
फ्रेंड्स, आम्ही आलो आहोत आता प्रॉपर मागच्या रोडला. आणि तर आता रात्रीच्या 10:30 वाजलेत आहे ना, रात्रीच्या 10:30 वाजलेत.
कुठले मागच्या रोडला प्रॉपर.
आणि आता बघा.
आमच्याकडचा दिवस बिल्डिंग.
कॅमेरा गर गर गर.
हा आहे आमच्याकडचा व्ह्यू. एकदम पाठीमागचं काही ते थोडे हे ते बघा.
एवढा कसा रस्ता खराब झाला कसला चांगला होता रस्ता.
आला आला. फ्रेंड्स, आमचं राऊंड मारून झालं आहे. तर आता आम्ही निघालो आहोत. मध्येतूनच झालं आणि आईस्क्रीम ही खायला निघालो आहोत आत्ता.
हम्म.
तर चला, आता आपण जाऊया आईस्क्रीम खायला. तर फ्रेंड्स, आता आम्ही आईस्क्रीम घेतले. मम्मीने कुल्फी घेतले दोन, पप्पांसाठी आणि एक मम्मीसाठी. आणि मी हे पिस्ता कुल्फी घेतले. मला हेच खूप आवडते, माझी फेवरेट आहे कुल्फी. तर आता
मला कुल्फीच आवडते.
हो, मला आणि हे मला मला सर्वच आवडतं.
मला हेच फक्त आवडतं, बाकी नाही कोणतं आवडत.
आईस्क्रीम. तुम्हाला कोणती कुल्फी आवडते मला कॉमेंट्समध्ये सांगा. मला तरी पिस्ता आवडते. तर फ्रेंड्स, आता सांगते मी ही आईस्क्रीम कशी आहे, ही पिस्तावाली. तर फ्रेंड्स, आता आम्ही ते आईस्क्रीम खातोय. मला तर माझी आईस्क्रीम खूप टेस्टी लागते. मम्मीची तर संपली पण. तर शिवांश आणि पप्पा गेले हेअर कटिंग करायला. तर आता आम्ही दोघं बसलो आहोत. जेव्हा ते येतील तेव्हा आम्ही त्यांच्यासोबत जाणार इथून शॉर्टकटने. तर आता मी सांगते, आता आपण भेटूया ते आल्यावरती. बाय.
कसं वाटतं आईस्क्रीम?
हां.
थंडीत आईस्क्रीम खायला कसं वाटतं?
थंडीत
हम्म?
क्लासच.
छान लागते.
हो.
कसलं लागतंय? चांगलं लागतंय.
पिस्ता टेस्ट.
हम्म. मला
आता फ्रेंड्स, आम्ही मस्तपैकी मोकळ्या आकाशाखाली वॉकिंग करत आहोत. मला खूप भारी वाटतं, एकदम थंड थंड गार वारा येत आहे, तो मस्त वाटते.
वाटते थंडगार.
आणि ते जास्तीत जास्त झाडं वगैरेच आहेत ना, अजून काय नाही, फ्रेश ऑक्सिजन भेटतंय मला, ते एकदम भारी वाटते. तर आता आम्ही दोघी निघालो आहोत घरी, कारण की आता आम्हाला खूप कंटाळा येतोय आणि ते दोघं येणार मागून.
वेळ पण झालाय खूप.
हां, आता वेळ पण झाला आहे, त्यामुळे आता शॉर्टकट वरतून जाणार आहे. तर मी तुम्हाला सांगते पण घरी पोचल्यावरती. चला, फायनली आम्ही आता बिल्डिंग खाली पोचलो आहोत.
बाय.
आता आम्ही निघालो आहोत घरी. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असे अजून व्हिडिओज पाहिजे असतील तर बेल आयकॉन ही क्लिक करा. तर बाय आणि गुड नाईट.